Hello YouTube family, मी तेजू आणि आपल्या सर्वांचे माझ्या गॉसिप्स विथ तेजू या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवसापासून मला व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत, कारण माझा फोन खराब झाला, त्यामध्ये हेल्थ इश्यू चालू होते आणि खूप सारा आजारपण होतं. मध्येच मला टायफॉईड झाला होता, परत प्रकाश आजारी पडला, म्हणजे 2 महिने तर पूर्ण आजारपणातच गेले.
मला टायफॉईड झाला होता आणि प्रकाशला डेंग्यू झाला होता, त्यामुळे आम्ही दोघेही ॲडमिट होतो.
पण इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येत राहतील, रोज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. चला तर मग सुरू करूया हा व्हिडिओ. घरामध्ये प्रचंड धूळ साठली होती, घर अस्तव्यस्त पडलं होतं, पण शेवटी काय करणार ना, आजारी असल्यावर हे सगळे कामं होतच नाही आहेत. मग मी 2 दिवसापासून प्रयत्न करते की घर स्वच्छ करायचा प्रयत्न करते आणि 2 दिवसापासून मी ते करतही होते. दुकानावर जायचे, तिथून परत घरी आल्यानंतर स्वयंपाक बनवायचे, स्वयंपाक करून मग घर साफ करण्याचा प्रयत्न करायचे आणि 2 दिवस हे सगळं करत करत ते फायनली आज कंप्लीट झालं होतं. म्हणून आज विचार केला की वहिनीज वडापावचे सगळे कपडे धुवून टाकावेत. तसे मी सगळेच कपडे धुते आणि कपडे हातानेच धुते, कपडे हाताने धुतल्यावर स्वच्छ निघतात, पण ते एक टास्कच होतं. ही घरातली सगळे कामं आवरता आवरता खूप उशीर झाला होता, मग भूक पण खूप लागली होती. मग विचार केला काय बनवावं काय बनवावं, तर प्रकाश भेंडी घेऊन आला होता. मग पटकन भेंडीसाठी मिरच्या कट केल्या, म्हटलं भेंडी आणि चपाती बनवावी आणि पटकन खाऊन घ्यावं, कारण भूक प्रचंड लागली होती. मग मिरच्या कट करून झाल्यानंतर मी भेंडी स्वच्छ करून पहिलेच धुवून ठेवली होती, ती कट करून घेतली. भेंडी तर मला हिरव्या मिरचीतलीच खायला आवडते आणि मी नेहमी तेच करते, कारण प्रकाशला देखील तीच आवडते. तुम्हाला कोणत्या पद्धतीची भेंडी आवडते मला कमेंट करून नक्की कळवा. भेंडी सगळी कापून घेतली, साईडला ठेवून दिली आणि भेंडी कट केल्यानंतर ते सगळे चॉपिंग बोर्ड, चाकू वगैरे चिकट चिकट होतो, ते मला अजिबात आवडत नाही. मग ते मी लगेच धुवायला टाकून दिले आणि त्याच्यानंतर किचन देखील लगेच साफ करून घेतलं, कारण किचन जी घाण असलं ना मग काम करायला अजिबात उत्साह येत नाही आणि मला तर किचन घाण असलं तर अजिबात काम करायची इच्छाच होत नाही पूर्ण. त्याच्यानंतर किचन साफ करून झालं, त्याच्यानंतर दूध फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर मग भेंडीला फोडणी द्यायची तयारी केली. त्यासाठी मी कढई घेतली, कढईमध्ये तेल गरम करायला टाकलं आणि जिऱ्या मोहरीची फोडणी देते मी भेंडीसाठी आणि हिरव्या मिरचीचा तडका. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. मला भरलेली भेंडी देखील खायला खूप आवडते. तुम्हाला कोणत्या पद्धतीची भेंडी आवडते ते कमेंट करून मला नक्की सांगा. इथून मागे मला माहिती आहे तुम्ही सगळेजण माझ्या व्हिडिओची खूप वाट बघत होता. मला खूप मॅसेजेस यायचे की तुमचा ब्लॉग नाही येते. खूप जण म्हणजे माझ्या रिलेटिव्ज जे आहेत त्यांना विचारायचे की तेजूचे ब्लॉग येत नाही आहेत आजकाल वगैरे. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळेजण माझ्या ब्लॉगची खूप आतुरतेने वाट बघत असता आणि नेहमी तुम्ही मला सपोर्ट करत आलेला आहात आणि इथून पुढेही तुमचा सपोर्ट राहील अशी मी आशा करते आणि मला माहिती आहे राहीलच तुमचा. आणि इथून पुढे मी प्रयत्न करेल की रोजच्या रोज ब्लॉग बनवायचा आणि रोजच्या रोज अपलोड करायचा प्रयत्न करेन. आणि माझा असा विचार चाललेला आहे की मी मिनी ब्लॉग देखील इंस्टाग्रामवर अपलोड करण्याचा विचार करते आहे. अजून तर सुरुवात केली नाही, पण हळूहळू मी त्याची देखील सुरुवात करणार आहे. आणि त्याच्यानंतर भेंडीला तडका दिल्यानंतर मी चपात्या करण्यासाठी पीठ कणिक मळायला घेतली. भेंडी अधूनमधून हलवत राहायला लागते. भेंडी जेव्हा ते पूर्ण सुकून जाते भेंडीतलं पाणी, तेव्हाच मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. नाहीतर स्टार्टिंगलाच मीठ ॲड केलं तर ते भेंडी पूर्ण अशी चिकट चिकट होते. जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा माझ्याकडून नेहमी ही चूक व्हायचीच आणि ती भेंडी पूर्ण अशी चिकट चिकट व्हायची आणि ती खायची इच्छाही नसायची मला. आणि मला पहिला म्हणजे बनवताच येत नव्हती. आता मी खूप साऱ्या गोष्टी शिकली आहे. आणि कणिक मळून झाल्यानंतर मी ते ठेवून दिलं साईडला. एक 10-15 मिनटं जरी ठेवलं तरी ते व्यवस्थित भिजतं आणि चपात्या मस्त होतात. त्यामुळं कायम एक अर्धा तास तरी ठेवतेच मी, पण जेव्हा मला वेळ नसेल किंवा कमी वेळ असेल माझ्याजवळ तर मी एक 5-10 मिनटं तरी ठेवतेच ते कणिक. त्याच्यानंतर मी चपाती करायला सुरुवात केली. मग चपाती करण्याची इच्छासुद्धा नव्हती, कारण मला एवढी भूक लागली होती ना की माझ्या चेहऱ्यावर दिसतं ते पूर्ण, मला भुकेने मला कधी बनतंय जेवण आणि कधी मी खायला बसते काय असं झालं होतं ते पूर्ण. आणि चपाती बनवायच्या आधीच मी व्यवस्थित सगळ्या पिठाचे व्यवस्थित सेम सेम आकाराचे गोळे बनवून घेते. त्याच्यानंतर मी ते तेल लावून साईडला ठेवते, म्हणजे तेल लावून लाटून देखील घेते सगळे सोबतच. तोपर्यंत तवा तापत होता, तवा गरम व्हायला वेळ लागतो, त्यामुळे हे सगळं आधीच तयारी करून घेतलं की पटकन पटकन चपात्या लाटल्या जातात आणि आपला गॅस देखील वाया जात नाही. आणि प्रकाश देखील मला मध्ये मध्ये मदत करत होता भेंडी हलवण्यासाठी. तो नेहमीच मला मदत करत असतो, सगळ्या कामामध्ये त्याची मदत मला होते. त्यामुळे मला घरचं काम दुकानाचं काम करायला काहीच अडचण येत नाही. आणि चपाती मी बनवली आणि आता चपाती बनवल्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ भेंडीमध्ये मीठ ॲड करते. तेव्हा तिचं सगळं पाणी किंवा तिचा चिकटपणा संपल्यानंतर मी मीठ ॲड केलं त्याला. आणि इथे प्रकाशला शेंगदाण्याचं कूट घातलेली भेंडी खूप आवडते, त्याच्या आवडीनुसारच मी नेहमी त्या पद्धतीचीच भेंडी बनवते. आणि तो मला इथे चपात्या भाजण्यामध्ये देखील मदत करत होता. आणि चपात्या झाल्यानंतर मी लगेच भांडे वगैरे सगळे आवरून किचन साफ करून घेतलं आणि लगेच जेवायला बसले होते मी.
आजसाठी एवढंच, तूर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अधिक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Bye bye.